सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वाड्यात सापडतो एक गुप्त कोड. प्रिया मुंबईत, प्रतीक पुण्यात, एकमेकांपासून दूर जातेत मन. पण अचानक प्राणघातक कट उघड होतो. तळघरात प्रतीकला श्रीधर काकांची अजून एक डायरी सापडते, पण ती डायरी साधी नसते. ती एका कोडेड भाषेत असते. R seven M three fifth layer gate. Priya ते पाहते आणि म्हणते, हा काहीतरी गुप्त संकेत आहे. कदाचित भारताच्या एखाद्या गुप्त ठिकाणचं लोकेशन असू शकतं. प्रतीकच्या मनात प्रश्न, माझे बाबा हे सगळं का लपवत होते? प्रिया मुंबईला एका मोठ्या कंपनीच्या सीईओ पदासाठी इन्व्हाइट होते. ती सांगते, मला जावं लागेल काही आठवड्यांसाठी. बाळसुद्धा मला सोबत न्यायचं आहे. प्रतीक गप्प होतो, पण डोळे सांगतात तो नाराज आहे. आपण वेगळे होतोय का प्रिया? ती फक्त म्हणते, नाही, पण आता आपलं मन कामाशी जुळवावं लागेल. प्रतीक त्या कोडवर काम करत राहतो. एका रात्री त्याचं पाठलाग केला जातो. कोणीतरी त्याच्यावर लक्ष ठेवतोय. त्याला एक लिफाफ्यात मिळतं, Don't unlock the gate, you are being watched. प्रतीक पोलिसांकडे जातो, पण ते म्हणतात, श्रीधर काकांवर आधीपासून काही संशय होता. त्यांनी जुनी वाडीसुद्धा संरक्षण विभागाच्या नियंत्रणात ठेवली होती. प्रिया ऑफिसमधून असूनसुद्धा दिवसातून दोनदा वाड्याचे फोटो पाहते. बाळ तिला विचारते, आई, बाबा का नाही आले आपल्यासोबत? ती हसते, पण मनात विचार येतो, आपलं नातं कामासाठी कुरवाळून जातंय का? रात्री प्रतीकला एक कॉल येतो. तू अनलॉकिंग करत राहिल्यास तर तुझ्या बायकोवर लक्ष ठेवलं जाईल. तो तात्काळ मुंबईला धाव घेतो. प्रिया एका कॉन्फरन्समध्ये असते. अचानक इमारतीबाहेर सायरन वाजतो. प्रतीक धावत आत जातो. प्रिया, तुला बाहेर यावं लागेल. तिच्या चेहऱ्यावर धक्का. तो तिला एका बाजूला घेऊन जातो आणि सांगतो, तुझ्यावर लक्ष ठेवलं जातंय. माझ्या वडिलांच्या गुप्त कामाचा शेवटचा पुरावा तुझ्याजवळ आहे. तुला कळ कळलंच नाही. ते दोघं हळूच एका यू एस बीकडे पाहतात, जी प्रिया घेऊन फिरत होती, तिच्या जुन्या ऑफिस फाईलमध्ये चुकून राहिलेली. प्रतीक आणि प्रिया ती यू एस बी सी बी आयकडे सुपूर्त करतात. त्यात राष्ट्रीय सुरक्षिततेशी संबंधित माहिती असते, ज्यामुळे मोठा धोका टळतो. दोघं एकमेकांकडे पाहतात शांतपणे, डोळ्यात प्रेम आणि समजूत. प्रतीक, आपण मनाने दूर गेलो, पण नियतीने पुन्हा एकत्र आणलं. प्रिया, कारण मन जुळणं हे क एकदाच नाही होत, ते सतत जुळवत राहावं लागतं.
प्रिया मुंबईहून परत वाड्यात आलेली असते. संध्याकाळी बाळ सायली अंगणात खेळत असते. क्षणभरासाठी प्रिया घरात पाणी घेऊन येते आणि बाहेर येते तेव्हा सायली नाही. आवाज करते, शेजारी शोधते, वाड्याभोवती शोधते, पण कुठेच सापडत नाही. प्रतीक नाशिकला एका बैठकीसाठी गेलेला, तेव्हाच त्याला एक कॉल येतो. सायली आमच्याकडे आहे. तुझ्या वडिलांच्या गुप्त नकाशाची प्रत आम्हाला हवी. प्रतीक गडबडीत घरी परत येतो. प्रिया रडत असते, डोळे सुजलेले. दोघं खांद्याला खांदा लावून उभे राहतात. प्रतीकच्या ऑफिसमधला जुना सहकारी जय पाटील, जो पूर्वी त्याच्यावर जळायचा, सीबीआय चौकशीनंतर त्याची नोकरी गेली होती, तोच आता एका खाजगी सुरक्षा कंपनीत आणि तोच हा कट शिजवतोय. त्याचं उद्दिष्ट गुप्त नकाशाचा उपयोग करून विदेशी एजंटला मदत करणं. प्रिया चिडलेली, हे सगळं का तुमच्यामुळे? का माझ्या मुलीचा जीव धोक्यात आलाय? प्रतीक, मी सुद्धा बाप आहे. माझ्यासाठी देशही महत्त्वाचा आहे, पण त्यापेक्षा आधी माझं कुटुंब. प्रिया रडते, पण पुढे म्हणते, तर मग चल, आपल्या सायलीसाठी काहीतरी करू. नकाशाच्या दुसऱ्या प्रतीत एक संकेत असतो. तारकेश्वरगड, एक जुना किल्ला, जिथे श्रीधर काकांनी काही लपवलेलं होतं. प्रतीक, प्रिया तिथे पोहोचतात. जय पाटील सायलीसह तिथे असतो. प्रिया धावते, पण जय बंदूक दाखवतो. फक्त नकाशा द्या, मग बाळ परत. प्रतीक नकाशा फेकतो आणि एक सिग्नल देतो. सीबीआय आधीच पोझिशन घेतलेली असते. गोळीबार होतो. जय पकडला जातो. सायली धावत येते. आई, बाबा. सायलीला घट्ट मिठीत घेत प्रिया आणि प्रतीक रडतात. त्या रात्री वाड्याच्या गच्चीवर शांत चंद्रप्रकाशात ते दोघं बोलतात. प्रिया, आपण बराच वेळ एकमेकांपासून दूर गेलो, पण सायलीचं अपहरण ही आपल्या नात्याची जागरूकता होती. प्रतीक, मन जुळ जुळलं नव्हतं, ते आता पुन्हा घट्ट जोडलं गेलंय. प्रिया आणि प्रतीक वाडा साफ करत असताना एक जुना लाकडी बॉक्स सापडतो. त्यावर कोरलेलं असतं, पी के, माझ्या आठवणींसाठी. प्रिया चकित होते. बॉक्स उघडताना त्यात जुनी पत्र, कॉलेजच्या फोटोचा अल्बम आणि एक गोडसा बहरलेला गुलाबाचं वाळलेलं फूल. प्रतीक विचारतो, हे कोणाचं? प्रिया थोडी गोंधळते आणि मग म्हणते, हे माझ्या कॉलेजच्या कॉलेजमधल्या मित्राचं होतं, आदित्य. दुसऱ्या आठवड्यात प्रिया एका बिझनेस नेट नेटवर्किंग कार्यक्रमाला जाते. तिथे तिला समोर येतो आदित्य शिंदे. आता तो एक प्रसिद्ध आर्किटेक्ट. प्रिया, इतक्या वर्षांनी? हो, आणि तू अजूनही तोच गोड हसतोय. दोघं गप्पा मारतात.
जुन्या दिवसांबद्दल, कॉलेजच्या आठवणी, पत्र. प्रिया घरी येते, चेहरा हसरा. प्रतीक विचारतो, कार्यक्रम कसा झाला? छान, आदित्य भेटला. तुला आठवतं का मी सांगितलं होतं प्रतीक थोडा शांत. पण रात्री तो तिचं बॉक्स उघडतो आणि एक पत्र वाचतो. प्रिय प्रिया, मला माहिती आहे तू कधीच माझी होणार नाही, पण माझं मन मात्र तुझ्यावरच थांबलं आहे. आदित्य. दुसऱ्या दिवशी प्रिया कामात व्यस्त असते. प्रतीक तिला टाळतो. सायलीसुद्धा विचारते, बाबा आज बोलत नाहीत. शेवटी रात्री प्रिया म्हणते, प्रतीक, काहीतरी बोलायचं आहे का? प्रतीक म्हणतो, तू आजकाल त्याच्याबद्दल जास्त बोलतेस आदित्य. प्रिया शांतपणे उत्तर देते, हो, कारण तो माझा भूतकाळ आहे आणि तू माझं आज आणि उद्याही आहेस. आदित्य एक दिवस वाड्यावर येतो, सायलीसोबत खेळतो आणि म्हणतो, खरं सांगू प्रिया, अजूनही मनात काही राहिलं काही राहिलंय. हे ऐकून प्रतीक येतो. दोघं समोरासमोर. प्रतीक म्हणतो, तिचा भूतकाळ तू होता, पण आज तिचा प्रत्येक श्वास माझ्यासोबत आहे. तिचं मन जरी तुझ्याशी कधी जुळलं असलं तरी तिचं आयुष्य माझ्याशी जुळले. प्रिया दोघांकडे पाहते आणि पुढे येऊन प्रतीकचा हात हातात घेते. आदित्य, तू माझं एक सुंदर पान होतास, पण माझी पूर्ण कहाणी फक्त प्रतीकसोबत आहे. प्रिया आणि प्रतीक दोघं एका झाडाखाली बसलेले. सायली झोपी गेलेली. प्रिया म्हणते, कधी कधी जुन्या आठवणी आपण विसरलो नसतो, पण त्यांना परत जाऊ नये हेही तेच शिकवतात. प्रतीक तिच्या हातावर हात ठेवतो. आपलं मन पुन्हा एकदा नव्यानं जुळलंय. संध्याकाळची वेळ होती. सायली अंगणात खेळत होती आणि अचानक जमिनीवर कोसळली. प्रिया आणि प्रतीक धावत आले. सायली, डोळे उघड गं. ती बेशुद्ध, श्वास कमी, तापही नाही, फक्त शांत. दवाखान्यात नेलं जातं. डॉक्टर्स तपासणी करतात. डॉक्टर्स रिपोर्ट घेऊन बाहेर आले. सर्व तपासण्या नॉर्मल आहेत, पण तिच्या मेंदूच्या काही भागावर प्रतिक्रिया होत नाहीये. ही एखादी जुनी मेंदूवर परिणाम करणारी जड अज्ञात प्रतिक्रिया वाटते. प्रिया घाबरते, म्हणजे काही औषध नाही का? नाही, पण ती ज्या परिसरात राहत होती त्या वातावरणात काही विशिष्ट जैविक घटक असू शकतात. प्रतीक घरी येतो आणि श्रीधर काकांची ती जुनी डायरी पुन्हा चाळतो. एक जुना पृष्ठभाग, ज्यावर त्यांनी आधी कधीच लक्ष दिलं नव्हतं. त्यावर लिहिलेलं असतं, सायली, एक प्रयोग. औषधक्रियांचा संच, जो फक्त वाड्याच्या गाभ्यात सुरक्षित आहे. प्रतीकच्या अंगावर शहारा. प्रतीक आणि प्रिया एका रात्री वाड्याच्या गाभ्याला उघडतात. त्या खोल भागात एक तांब्याची पेटी सापडते. त्यात अनेक कुव्या कुप्या, आयुर्वेदशास्त्राशी संबंधित ग्रंथ आणि एक लेबल असलेली कुपी.
मनशक्ती तत्व. लहानपणी वयात मेंदूवर झालेल्या दडपणासाठी. प्रिया डॉक्टरांना ती कुपी दाखवते. सुरुवातीला डॉक्टरांना संशय संशय असतो, पण जैवरासायनिक तपासणीनंतर ते म्हणतात, यात काही प्राचीन वनौषधी घटक आहेत. ही शक्यता आहे की यामुळे मेंदू पुन्हा सक्रिय होईल. सायलीवर ती औषध प्रक्रिया सुरू होते. सायली काही दिवसात हळूहळू बोलू लागते. सायलीचं वाक्य, आई बाबा खेळूया ना परत. प्रिया आणि प्रतीक डोळे भरून येतात. प्रिया म्हणते, आज आपल्या प्रेमानं फक्त शांत नाही तर जीव वाचवला. प्रतीक तिचा हात हातात घेतो. माझं मन फक्त तुझ्याशी नाही, आपल्या सायलीशी जुळलंय. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.